राज्यात महामार्गांवर दर पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर शौचालयं उभं करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतला असून या स्वच्छतागृहांची देखभाल, सुरक्षा आणि स्वच्छता राखण्यासाठी एन जी ओ किंवा बचत गटांना स्टॉल देऊन त्यांना ही जबाबदारी देण्यात येईल, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. महिलांसाठी स्वच्छतागृहांची कमतरता असल्याबद्दल भाजपाच्या चित्रा वाघ यांनी उपस्थित केलेल्या अर्धा तास चर्चेला ते उत्तर देत होते. स्वच्छतागृह दर्शनी भागात असावीत आणि ती स्वच्छ असावीत अशा सूचनाही देण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी M P S C म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधील तीन रिक्त पदांवरील सदस्यांची नियुक्ती अंतिम टप्प्यात असून लवकरच ही तीन पदं भरली जातील, अशी माहिती मंत्री आशिष शेलार यांनी दिली. या सदस्यांच्या निवडीसाठी मुलाखती देखील पूर्ण झाल्या असून लवकरच मुख्यमंत्री याला मान्यता देतील, असं ते म्हणाले. राज्यातील शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये अडीच लाख रिक्त पदं भरताना कंत्राटी पद्धत रद्द करावी आणि कायमस्वरूपी तत्वावर ही भर पदभरती करावी अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे यांनी अर्धा तास चर्चा उपस्थित केली होती. या चर्चेला शेलार उत्तर देत होते. शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात रिक्त जागांवर भरती करण्याच्या दृष्टीनं परीक्षा आयोजित करण्यासाठी एम पी एस सीकडे पाठपुरावा करण्यात येईल आणि वेगानं भरती करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम घोषित करण्यात येईल, असं शेलार म्हणाले. दरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषद पोटनिवडणुकीच्या प्रक्रियेत विसंगती असल्याचं मत मांडणारं पत्र त्याविषयी केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तांना लिहिलं आहे. रायगड जिल्ह्यात पाचाड इथे राजमाता जिजाऊ समाधीस्थळाच्या विकासासाठी तसंच संवर्धन आणि सुशोभीकरणासाठी आवश्यक ती सगळी कामं तातडीनं करण्यात येतील, असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. शिवसेना उबाठा पक्षाचे मिलिंद नार्वेकर यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. रायगड आणि जिजाऊ समाधीस्थळ पुनर्विकासाचं एकत्रित धोरण आणि आराखडा तयार असून जिजाऊंचा जन्म.